शिवाजी जय महाराष्ट्र प्रथम. याचं प्रमुख कारण आहे दादा आमच्या असंख्य जे ब- स्वातंत्र्य सैनिकांचे म- मुलं मुली जे नोकरीला होते सरकारी नोकरीला त्यांना दोन अ, ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार ला कामावरून डायरेक्ट काढून टाकण्यात आलेले कोणतंही कारण न देता. काहीच त्यांना नोटीस नाही काही नाही काहीच नाही डायरेक्ट काढून टाकलेले. कोणता अभ्यास करून काढलंय त्यांनी ते त्यांचं त्यांनाच माहिती. आणि आमच्या दोन हजार बावीस लाही आमचे स्वातंत्र्य सैनिक उपोषणला बसले होते. त्याही वेळेस सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्या ज्या राहिलेल्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू. पण अजूनही सरकारने त्या मागण्या पूर्ण केल्या नाही. अगदी त्याही वेळेस अगदी म्हातारे म्हातारे स्वातंत्र्य सैनिक उपोषणला बसलेले होते दोन हजार बावीस ला. चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस ला उपोषणला बसलेले. त्याही वेळेस सरकारने बोलवलं. आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. पाच सहा जण त्यांना भेटायला गेले बैठक झाली पण अजूनही त्या मागण्यांचा काहीच आणि आमचे सगळे स्वातंत्र्य सैनिक अगदी नियम आणि पाठपुरावा करतायत. त्यांनी जी तारीख सांगितली त्या तारखेला तिथे जाऊन निवेदन देणे आढावा घेणे बोलणे सगळं झालं पण काही अजूनही मागण्या पूर्ण नाहीत. आणि त्यातल्या त्या त्या मागण्या पूर्ण न होता डायरेक्ट हा एवढा मोठा बॉम्ब टाकला की जवळजवळ पाच हजार स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य कामावरून कमी करण्यात आले अठ्ठावीस ऑगस्टला. असा जी आर काढलेला आहे. आणि तो जी आर जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत ठामपणे मी उपोषणला स्वतःहून बसलेले आहे. मला यात कोणाचंही काही हे नाही की तुम्ही बसा किंवा आम्ही सांगितलंय म्हणून तुम्ही असं करा. मी माझ्या स्वतःहून निर्णय घेऊन चाळीसगावून इथे उपोषणला आलेले आहे.
काय नाव आपलं?
शोभा अमरसिंग राजपूत.
अच्छा मॅडम एक वर्ष अगोदर जे मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला शब्द दिला होता तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात परंतु त्यावर आज आतापर्यंत त्यांनी पूर्ण केलेले नाही यावर काय म्हणणं आहे?
एकही मागणी पूर्ण नाही केलेली. ते फक्त मान डोलवतात हो म्हणतात. आम्ही त्याच्यानंतर मुंबईला अधिवेशनही घेतलं. आम्ही मुंबईला भर पावसामध्ये जवळजवळ हजारो पाच दीड एक हजार स्वातंत्र्य सैनिक पावसामध्ये होतो ऑगस्ट महिन्यामध्ये दोन वर्षापूर्वी. तरी आमच्या एकही मागण्या पूर्ण नाही झाल्या. सरकार फक्त त्यांचं आता बोलू की नको पण त्यांचे गठबंधनच करण्यामध्ये आहेत. त्यांच्याच काय आहे त्यांच्या त्यांच्या कुरकोड्या करण्यामध्ये. त्याच्यातच सरकार बनलेलं आहे. बाकी काही कोणाचं सर्वसाधारण लोकांचं सरकार नाहीच आहे.
दोन दोन हजार बावीस मध्ये तुम्ही बसले होते उपोषणाला तर त्यावेळेस तुमच्या कोणत्या कोणत्या मागण्या होत्या? हा सर तुमच्या तुमच्या कोणत्या कोणत्या मागण्या होत्या त्यावेळेस?
त्यावेळच्या मागे.
मी मी पण होतो ना त्यावेळेस बोला.
हा, दोन हजार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार बावीस बावीसला माननीय मुख्यमंत्री अ, महोदयाच्या दालनामध्ये आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जवळपास त्याचं प्रोसिडिंग सुद्धा तयार आहे.
आणि त्या बैठकीला जवळपास एवढे अधिकारी हजर होते एवढे मंत्री महोदय हजर होते. ही त्या बैठकीची प्रत आहे.
मातरम मातरम. माझी पहिलीच वेळ आहे मला समजून घ्याल ही अपेक्षा करते. कारण की सवय नाही. आणि आपण सगळे स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य आहोत. त्या अनुसंधाने म्हणजे अनुशासनाने आपण वागायचे आहे मला एवढे म्हणाय आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेणे हे प्रथम मी सांगते. कारण की कोणी आपल्या मर्यादाच्या बाहेर.
भारत माता की भारत माता की।
अरे हा आवाज कुणाचा अरे हा आवाज कुणाचा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस चा चादर निर्णय रद्द झालाच पाहिजे होत कसा नाही होत कसा नाही भारत माता की भारत माता की वंदे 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 वंदे.